जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील राजापूर गावात शिवण नदी ओलांडून जाण्यासाठी पुलाची नितांत गरज होती ग्रामस्थांची ही गरज ओळखून राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉ विजयकुमार गावेत यांनी आदिवासी विकास मंत्री असताना गावाला हा पूल मंजूर करून दिला होता साडेतीन कोटी रुपये खर्च करून या पुलाचे बांधकाम करण्यात आले आहे आज माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांच्या हस्ते या पुलाचे पुला, उद्घाटन करण्यात आले या प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील माजी तालुका अध्यक्ष जयंत पाटील बैंदानीचे उपसरपंच डॉक्टर मनोज गिरासे राजापूरचे माजी सरपंच भुला ठाकरे माजी उपसरपंच उद्धव वंजारी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य तसेच राजापूर गावचे ग्रामस्थ उपस्थित होते पुलाच्या उद्घाटनानंतर आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांनी ग्रामस्थांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या येणाऱ्या पाच वर्षात या संपूर्ण समस्यांचे निराकरण करणार असल्याचं माहिती ग्रामस्थांना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार आपण राधापूर गावाजवळील आपण इथे नवीन पूल बांधला पूर्वी या नदीवर असंच पाण्यातून येत होतो त्याच्यानंतर इकडचा आमदार झाल्यानंतर त्यावेळेला मी या ठिकाणी फरशी बांधून दिली होती पण पावसाळ्यामध्ये लोकांना अडचणीचं होतं पूर आल्यामुळे त्यांना दुसऱ्या गावांना जायला रस्ते नव्हते आणि म्हणून त्या ठिकाणी आपण सुमारे अडीच कोटीचा पूल या ठिकाणी आपण बांधला आहे त्याचा उपयोग लोकांना होईल किती पावसाळा झाला नदीला पूर आला तरी त्यांना दहनवहणाला चांगल्या रीतीने त्या ठिकाणी ये जा करता येईल म्हणून आपण पूल बांधलं आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन मी केलं आहे त्याला सुरुवात झालेली आहे आता आजूबाजूचे रस्ते आहेत त्यांचं काँक्रिटीकरण करायचं बाकी आहे ते काँक्रिटीकरण लवकरच या ठिकाणी करून एक गावाला सुंदर असा पूल आणि गावात जाणारा रस्ता या ठिकाणी न मिळेल त्यामुळे लोकांचे ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणी निश्चितपणानं दूर होईल त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर गावकऱ्यांशी मी चर्चा करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या आणि ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन आणि सर्वसाधारणपणे दोन तीन वर्षामध्ये त्यांच्या या मागण्या पूर्ण झाल्या तर गाव निश्चितपणानं सर्व शोयुक्त होईल आणि या ठिकाणी चांगल्या रीतीने शेतकरी मुलं शिक्षणाच्या सर्व व्यवस्था त्यांना उपलब्ध होतील